कसे आहात भावांनो, पुन्हा आलेलो तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपला वर्षातून एकदा हा ग्रुप जातो पिकनिकला एकविरेला आणि आपण चाललोय आज वर्षातून एकदा एकविरा, मग तिथून विऱ्याला. तर तुम्ही दरवर्षी ब्लॉगची वाट बघत असतात, तर पुन्हा आलोय घेऊन सुबईचा एकविरा पिकनिक आणि नंतरला विराचा ब्लॉग येणार आहे. तर चला भेटूया डायरेक्ट आता बशीजवळ. चला तर भावांनो, आता बघा आपले मुलं जमा झालेले आहे, सर्व तयारी झाली.
काय बोलतोय कंपनी?
आणि इथे मुलं, लहान मुलं जमा झालेले. आणि बघा आपला नवीन स्पीकर आलाय बॉईजचा, बॉईजचा नवीन स्पीकर आलाय. तर आपण तिथे आता इथे तरी बिरी भरणार आहे. आणि हे टी शर्टचे वाट बघतात आहे. हा हा टी शर्टचे वाट बघतात आहे, पैसे बिसे घेऊन आलेले, पण यांना आता टी शर्ट पिकनिक नंतर भेटणार. आणि इथे फोटोशूट चालू झालेलं आहे. आणि दीपूभाई पूर, दीपूभाई तेरा ब्लॉग चालू हो गया कि नहीं?
नहीं, अभी मेरा बाद में चालू होगा.
तो थोड़ा मेंशन वेंशन कर देता.
करता है, करता है.
हाँ, मैं तेरे को कर देता. अरे हे आमचा, हा आमचा एरिया आहे. आणि इथून आणि बस आमची तिथे आहे धोबी घाटात, तिथून दिसते बघा. ते व्हिडिओ शूट चालूच आहे आणि गोरस काका बोलतात ते व्हिडिओ शूट कर. आणि इथं आपला स्पीकर वाजलेला आहे बॉईजचा. आणि भावांनो, आता आपण आलेलो आहे बसीजवर आणि आपला साहिल, त्याचा पण एक चॅनल आहे, तर त्याला सांगा थोडा काय.
तो भाऊनी शाउट आउट दिला, त्याला सबस्क्राइब करा, अजून लाईक करा. और गए बार का भी अपना दिया हुआ है जो पिकनिक का, तो उसको भी जाके देखो कैसा है कैसा नहीं, और मुझे बताओ. This is Iznik.
और इधर दीप दीपूभाई है और इधर
अबे लगा दे पुणे टॅक्सी.
तर इथे पूजा चालू आहे गाडींची. आणि ह्यो बघा झोपेतून उठून आलाय. आणि इथे दर्शन होते व्हिडिओ कार्ड बॉम्बची. आणि इथे बघा दोन ब्लॉगर लोक तिथे.
ये subscribe my channel Sahil Sahu. तो जैसा है ये शाउट आउट दिया है मेरे भाई ने, at the rate Sahil Sahu, जाके उसको जाके क्लिक करो और मेरे चैनल को जाके सब्सक्राइब करो. और गए के गए के गए बार भी का पिकनिक का मैंने डाला है, उसको भी देखो.
आणि और इधर दीपू भाई का भी ब्लॉग चालू है और इधर पूजा चालू हो गए.
चल लाल.
जाऊ बाबू.
चला या इथे. मी पण मी पण ये.
हे
अरे लगा मी आला नाही.
दीपू, अरे ये ये दो साल पहले आया था बुआ,
अरे वाह, चला. अभी वापिस आएगा अगले साल.
तो देखेंगे. और साहिल येत नाही काय का? साहिल येत का नाही?
तो नहीं लिए रो रहा है बेचारा.
साहिल साहिल येत का नाही? अरे टी शर्ट टी शर्ट कशी वाटते आम्हाला? आमची टी शर्ट कशी वाटते ते सांगा.
छान छान. अरे छान नाही ती गाणं तुझी.
तो भावांनो, आता आम्ही बस बसलेलो आहे बसीत आणि कसं वाटतोय मी ते मला कमेंट करून सांगा. आणि इथे बस आलेली आहे आणि इथे दर्शन.
हा.
तो भावांनो, आता हे बघा, आणि हे आम्हाला सोडायला आलेले आहे दोघं जण. यो नाही रडतोय का आता? यो दोन वर्ष अगोदर आलेला, याला यायचं होतं, याला सँडो पण पाहिजे होती.
वडी नाही दिली तुम्ही लोकांनी, गलत केलं.
गद्दार लोग है भाई तुम लोग, गद्दार.
ते आमच्या हातात नाही. हाय हाय हाय, तुमची सीट हाय, फिक्स आहे.
खंडाळाच्या घाटावर उभी होती सखू.
आता भेटा डायरेक्ट तीन दिन तीन चार दिवसांनी.
चिक्की है क्या? चिक्की चिक्की लेके आ.
हा ठीक आहे.
ए वाव, सीट त्याची.
अरे ही सीट त्याची आहे, याच्या बाजूची सीट माझी आहे.
उस पर कर चीट ए, चिक्की बोल रहा है, चिक्की लेके आ.
हा चिकी लेके आएंगा ना.
बोलतो क्या बोल रहा, देख रहा है.
ए तारे, तुझ्या जीपर जप्त झाला.
ए आला आला रडतोय.
पिंकी ताई, तुम्ही का नाही येत आहे?
ए साहिल साहिल चला.
तो
ए जाना आतमध्ये.
आणि तिथे दोन ब्लॉगर्स लोक बघा इन्स्टा थ्री सिक्स्टी यूज करायचे शिकतात आहे.
इसको लग रहा है जेल में लेके जा रहे.
<laughs>
ए जयेश पण भडवा आहे, टी शर्ट का नाही घातली?
अरे पण टी शर्ट कोणच्या?
A few moments later.
आता बघा बस लोडिंग केलेली सकाळी काल रात्री, आता खाली घालतात सामान हे. आणि ते पूर साफ चालू आहे आणि सर्व आलेले इथे <laughs> आणि सर्व बॅगी घेऊन येतात. तिथे बघा क्रिश आहे, तो मिल मधला म्हणजे मागच्या वर्षीचा वीर आहे. आणि इथचा व्ह्यू बघा कसा वाटतंय. आणि ते स्विमिंग पूल ते मगाशी दाखवला साफ करताना. आणि तिथून क्रिश येतोय. आता आम्हाला सर्व मुलं चेंज करायला गेले, मी पण चेंज केलंय, हाफ पॅन्ट घातली आहे. आणि सँडो वाटणार आहे आता इथे दोन, एक सँडो आणि एक टी शर्ट होती म्हणून एक सँडो आता डायरेक्ट इथेच देणार आहे वीरामध्ये. तर तुम्हाला काय कसं वाटतंय ब्लॉग ते कमेंट करा एक. आणि आणि एकविरेला जाताना जाणार आहे आम्ही. आणि साहिल भैया आणि त्यांनी कपडे पण सुकत टाकलेले आहे. आणि इथे चिराग विराग तयार झालेले आहे खाली जाऊन एन्जॉय करायला. आणि ही आमची बस खाली झालेली आहे आणि ते आता जातीन बहुतेक वाटते. तो आता आपल्याला कपाट घेतलेलं आहे बॅगी ठेवायला. आणि आणि इथे बघा तो एक रूम आहे आणि हा एक दुसरा रूम आहे. आणि रूमाच्या बाजूलाच बाल्कनी आहे. इथे एक बाल्कनी आहे. पाऊस चालू झालाय. आणि इथे डिपूचा ब्लॉग शूट होतोय आणि गाणे चालू झालेले आहे. इथे जेव इथे बघा गॅस बीस पेटवून जेवण बनवायला चालू झालेलं आहे. आणि इथे बघा इथे एक बाथरूम आहे. आणि इथे बघा नाव लावतात आहे. हे किल्ले आणून देऊ काय? आणि इथे चप्पल घालून म्हणजे लय मुश्किल आहे इथे चप्पल घालून, पाय स्लिप होतात आहे. आणि स्विमिंग पूल बघा. आणि इथे पावसाचं वातावरण झालेलं आहे, पूर्ण एन्जॉयमेंट. आणि इथे पुरं डीजे सेटअप चालू आहे, डीजे क्रिश. ते क्रिश आणि साहिल वायरिंग करतात आहे. बाकी सिद्धांता छत्री बांधून घेतलेली आहे सिद्धांतानी. आणि इथे दर्शन पण रमात आहे. तो तिथे असं होतोय. आणि इथे नावं चिकटून झालेले आहे, झाडांना आतमध्ये घुसून ना नावावर बोल्ट लागलेले आहे. आणि हा एक स्विमिंग पूल आहे आणि तिथे लहान मुलांचा स्विमिंग पूल आहे. आणि हा आमचा वीरा आहे. आणि इथे इथे रात्री बसू शकतात, पण पाऊस नसल्यावर पाऊस आहे.
नहीं साहिल देखो कुछ तो कर रहा है. दीपू भाई तेरा ब्लॉग शूट हो रहा है कि नहीं?
शूट हो रही है.
चलो खुर्चीला खुर्चीला चक्कू इधर.
गुप्त चीजें बताए नहीं करते,
गुप्त चीत
गुप्त चीजें नीचे तो नहीं क्या बताए नहीं करते.
चीत बता ही नहीं करते. और हे बघा मी आहे, कसं वाटतं मी तर कमेंट करून सांगा. आणि इथे सिद्धांत नाव पण लटकवतोय आणि कडक कडक आहे सिद्धांत.
सगळे पण लावून
आणि पाऊस पाऊस बघा, पावसाचं वातावरण झालंय. फोटो म्हणजे पोस्टर ना.
अरे याला बांधतो साहेब ग्रीलला या पावताना येईल.
आता इथे राजनी जेवायला घेतलेलं आहे.
इधर इधर मेरा कैमरा अच्छा दिख रहा है क्या? पहले वो बता. मैं अच्छा दिख रहा है?
थांब नंतर घेतो.
तो हम लोग गाइस अभी फिश खा के देख रहे कैसा लग रहा है कैसा नहीं. मैं एक पीस करके दिखाता हूँ.
पत्रवले पत्रवले देखो बाबा एक दिखा.
आणि बाहेर बघा डीजे सेटअप झालेला आहे. बाहेर डीजे सेटअप झालेला आहे. आता आम्ही जेवून घेतात. आणि वाजले बघा किती वाजले, साडेचार वाजले.
A.
हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया। अरे तार तार तार, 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 तार बिजली से पतले हमारे पिया, हसीना सवाया हमारे पिया। तार बिजली से पतले हमारे पिया, हसीना सवाया हमारे पिया।
आते हैं
हाँ तुमसे प्यार है कि तुमसे प्यार है, इन प्यारी बातों में अनजाना इकरार है। कहो ना प्यार है, कहो ना प्यार है।
कहो ना प्यार है, कहो ना प्यार है।
दो प्रेमी दो पागल क्या करते हैं बोलो। दो प्रेमी दो पागल क्या करते हैं बोलो।
मुझसे क्या पूछते हो?
कहा ना प्यार है, कहा ना प्यार है।
नाही विटे मला सध्या चांगलं ओळखती बघ अख्खी सिटी मला. काही दिवसात सातबारा नावावर जिल्हा माझा.
किया तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। बाजीगर।
सबसे अलग सबसे असली ड्रेसिंग कैलिबर, हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर। लड़के सब रहते बस सब में सौ बोल खुलते हैं क्लब में, गले को रखते बर्फ में, थक मेरे बसता है रब में, पूरी लाइफ घसे हम आए नहीं लब से, भातेरा मस्त है सब जबरदस्त है, हैप्पी ना मस्त है, बहुत किए कष्ट है, खुद ढूंढे रास्ते, हाथों के मलने से मिलता नहीं रब से कुछ, पहली बार घसे थे तब से कुछ, पुश टू स्टार्ट में पहले गाड़ी को करते थे।
अरे मैं वीडियो शूट करता, करना लाना, इसके बाद जाएगा ना.
जयेश ना, पाणी कसं आहे? थंडा पाणी आहे.
रजनी के स्टाइल में सिगरेट जलाएंगे.
ना भैला बबुआ फेल खेले सब तेल लगा के. ऐसे ना भैला बबुआ फेल तू तेल लगा के, ऐसे ना भैला बबुआ फेल तू तेल.
Telling me that you're really about it, what you hide. Can you blow my mind? Set up my whole body, whole body.
देव पूजा.